श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेला दिवस प्रिय असलेली तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थीचा दिवस बुधवारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि या दिवशी आपण गणेश मंदिरामध्ये दर्शनासाठी गेल्यानंतर घरी परत येताना गुपचूप आपल्याला गणपतीच्या मंदिरातून एक वस्तू घरी आणायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी संपेल आणि सात पिढ्यांना पैसा कमी पडणार नाही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील कोणती वस्तू आपल्याला मंदिरातून आणायची आहे आणि त्या वस्तूचे घरी आणल्यावर काय करायचे याची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करणे अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला आर्थिक समस्या असतात पैशासंबंधीच्या अडचणी असतात घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही कर्ज जे आहे तर ते काही केल्या फिटत नाही ते वाढतच आहे किंवा काही केल्या आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत नाही धनधान्याचा तुटवडा निर्माण होत आहे तर अशा सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो तसेच मुलांबाबत जर एखादी अडचण असेल लहान मुले किरकिरेपणा करतात हट्टीपणा करतात किंवा जी मोठी मुले आहेत जी शाळेमध्ये जातात कॉलेजमध्ये जातात तर त्यांना शिक्षणामध्ये हवी तशी प्रगती होत नाही एखाद्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा मुले नोकरी करतात व्यवसाय करतात परंतु त्यामध्ये त्यांना मनासारखा पगार नसेल किंवा व्यवसायामध्ये मनासारखा फायदा होत नोकरी नसेल नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तरीसुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो गणपती बाप्पा जे आहेत तर ते इच्छा पूर्ण करणारे देवता आहेत सर्वांचे लाडके असे हे गणपती बाप्पा सुखकर्ता आहेत ते आपल्या जीवनामध्ये सुख घेऊन येतात त्याचप्रमाणे ते विघ्नहर्ता आहेत आपल्या जीवनातील सर्व दुःखे जे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या कृपेमुळे नष्ट होत असतात तसेच गणपती बाप्पा हे बुद्धिदाता आहेत मंगलदाता आहेत आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील समस्या नष्ट होण्यासाठी आपल्याला गणेश मंदिरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरी आणायच्या आहेत या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे स्नान करायचं आहे यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे शक्य असेल तर लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे आपल्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत तर त्यांची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे त्यांना मोदक किंवा बुंदीचे लाडू किंवा खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आरती करायची आहे आणि यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल तर त्यावेळेला आपल्याला गणेश मंदिरामध्ये जायचं आहे जाताना एक मातीचा दिवा आपल्याला घेऊन जायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि हा दिवा मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपल्याला अक्षता दुर्वा जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्याला काही अशा वस्तू आहेत ज्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ असतात तर त्यातील काही वस्तू आपल्याला उचलून घरी आणायच्या आहेत तर या वस्तू कोणत्या तर त्यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे बाप्पांना जे तांदूळ अर्पण केलेले असतात मग ते तांदूळ आपण अर्पण केलेले असतील किंवा इतरांनी अर्पण केलेले असतील तर यातील आपल्याला एकवीस तांदूळ उचलायचे आहेत जरी एकवीस तांदूळ मिळाले नाहीत तरी किमान पाच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ घेऊन आपल्याला गणपती बाप्पांना आपली जी पैशाची अडचण आहे किंवा धनासंबंधीची जी समस्या आहे तर ती सांगायची आहे आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या बाप्पांना सांगायच्या आहेत कारण आपल्याला हे तांदूळ जे आहेत तर ते आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी आपल्याला गणेश मंदिरातून घरी आणायचे आहेत आणि म्हणून ही, ही समस्या बाप्पांना सांगून ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे त्याचप्रमाणे हे तांदूळ जेव्हा आपण उचलतो तर त्यावेळेला एक एक करत उचलायचं आहे एक तांदूळ उचलायचा ओम गण गणपते नमहा म्हणायचं दुसरा तांदूळ उचलायचा ओम गण गणपते नमहा म्हणायचं तर अशा प्रकारे एकवीस तांदूळ उचलायचे किंवा पाच तांदूळ आपल्याला उचलायचे आहेत त्यानंतर आपल्याला घरी आल्यानंतर काय करायचं आहे तर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे देवघरामध्ये ज्या ठिकाणी बाप्पांची मूर्ती आहे तर त्यासमोर हे कापड ठेवायचं आहे दिवा आपल्याला एक देवघरामध्ये तुपाचा लावून घ्यायचा आहे त्यानंतर आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर हे तांदूळ आपल्याला आपल्या हातामध्येच ठेवायचे आहेत गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपली जी धनाची समस्या आहे पैशाची अडचण आहे तर ती पुन्हा एकदा बाप्पांना सांगायची आहे आणि या आपल्याला कापडावरती हे तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि त्या कापडामध्ये त्याची पुरचुंडी आपल्याला बांधायची आहे आणि पाच मिनटं बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ही पुरचुंडी ठेवायची आहे या पुरचुंडीला हळदी कुंकू फुल अर्पण करायचं आहे धूप दिपाने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर पाच मिनटानंतर उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा आपण आपल्या पॉकेटमध्ये पर्समध्ये सुद्धा हे तांदूळ एका लाल कागदामध्ये बांधून ठेवू शकतो तर अशा प्रकारे पैशाची अडचण असेल तर गणेश मंदिरातून आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते आणायचे आहेत आता आपल्या जीवनामध्ये जर इतर काही समस्या असतील म्हणजे मुलाबाबत जर एखादी समस्या असेल तर आपल्याला काय करायचं आहे बाप्पांना ज्या दुर्वा अर्पण केलेल्या असतात तर यातील एक दुर्वाची जुडी जी आहे तर ती आपल्याला उचलायची आहे आणि जरी मंदिरामध्ये जातानाच आपण लाल कापड घेऊन गे गेलो आणि त्याच ठिकाणी लाल कापडामध्ये जरी ही दुर्वाची जुडी गुंडाळली तरी चालेल किंवा घरी आणून लाल कापडामध्ये ही दुर्वाची जुडी आपल्याला गुंडाळायची आहे कारण बाप्पांना अर्पण केलेल्या ज्या दुर्वा आहेत तर त्या अत्यंत पवित्र असतात आणि ह्या दुर्वा आपल्याला लाल कापडामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा आपल्याला जर मुलाबाबत जर एखादी समस्या असेल तर काय करायचं आहे आपल्या मुलांच्या हातून या ज्या दुर्वा आहेत तर त्या गाईला खायला द्यायच्या आहेत यामुळे आपली लहान मुले, मुले किरकिरेपणा करत नाहीत हट्टीपणा करत नाहीत तसेच ज्या मुलांना शिक्षणामध्ये प्रगती हवी आहे तर त्यांच्या हातून या दुर्वा गाईला खायला दिल्या तरीसुद्धा चालतेत त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनातील दुःखे नष्ट व्हावीत घरामध्ये सुखसमृद्धी यावी धनधान्यामध्ये वाढ व्हावी तर यासाठी एक दुर्वाजी आहे तर आपल्या घरातील जी व्यक्ती कमवती आहे तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायची आहे ठेवताना अशा ठिकाणी ठेवायची आहे की जेणेकरून आपला हात लागणार नाही म्हणजे आपण जेव्हा मांसाहार वगैरे करतो तर त्यावेळेला आपल्याला त्या दुर्वाला स्पर्श होणार नाही तर अशा प्रकारे आपल्याला ही दुर्वाजी आहे तर ती ठेवायची आहे किंवा मुलांच्या टेबलमध्ये पुस्तकामध्ये कंपासमध्ये सुद्धा आपण एक दुर्वा जी आहे तर ती ठेवू शकतो जेणेकरून मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल तर अशा प्रकारे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे आपण गणेश मंदिरातून दुर्वा घेऊन येऊ शकतो यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे सुपारी गणपती बाप्पांना आपण सुपारी सुद्धा अर्पण करत असतो मंदिरामध्ये जर बाप्पांना सुपारी कोणी अर्पण केलेली असेल तर आपल्याला ती सुपारी उचलायची आहे आणि उजव्या हातामध्ये आपल्याला ती सुपारी घ्यायची आहे आणि एकवीस वेळेला आपल्याला गणपती अथर्व शीर्ष हे तिथेच बसून आपल्याला म्हणायचं आहे आणि यानंतर ही सुपारी घरी आणल्यानंतर लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे जे काही आर्थिक समस्या असतील किंवा जे काही आपले पैशासंबंधीचे प्रॉब्लेम असतील तर ते नष्ट होण्यासाठी आपण गणेश मंदिरातून सुपारी जी आहे तर ती सुद्धा घरी घेऊन येऊ शकतो आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो कॅश बॉक्स असेल तर त्या ठिकाणी ठेवू शकतो आपले जर दुकान असेल तर त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आपले पैसे ठेवतो म्हणजे पैशाचा गल्ला वगैरे आहे तर त्या ठिकाणी सुद्धा लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ही सुपारी जी आहे तर ती आपण ठेवू शकतो जेणेकरून आपल्या उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा वाढ होईल आणि बाप्पांच्या कृपेने आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतील तर अशा या तीन वस्तू आहेत तीनपैकी कोणतीही एक वस्तू जी आहे तर ते आपण गणेश मंदिरातून घरी घेऊन येऊ शकतो आता जरी गणेश मंदिरामध्ये जाणे काही कारणाने शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण घरी जे बाप्पांना तांदूळ अर्पण करतो तर या तांदळातील काही तांदूळ जरी आपण ठेवले किंवा दुर्वा ठेवल्या तरी चालतील